Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. तिला काय पाहिजे या टायटलच्या अनुषंगाने आपण नवरात्री उत्सवामध्ये महिलांच्या वेगवेगळ्या 9 विषयांवरती सामाजिक संदेश देणार आहोत, ज्यामध्ये स्वातंत्र्य असेल, कायदा असेल, शिक्षण असेल, संरक्षण असेल, आणखीन जे बरेच मुद्दे आहेत त्या सर्व मुद्द्यांवरती आपण 9 दिवस वेगवेगळे मेसेज जे आहेत ते समाजामध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण बोलणार आहोत शिक्षण या मुद्द्यावरती. आपल्यासोबत या मुद्द्यावर बोलण्यासाठी असणार आहेत वृषालीजी सदावर्ते. त्या एक शिक्षिका आहेत, त्यांनी MBA केलेलं आहे आणि बराच दीर्घकाळ त्यांनी आपल्या आदर्श शाळेमध्ये असेल किंवा आता घरी त्या ट्युशन घेतात, पहिली ते जवळपास MBAपर्यंत त्या क्लासेस देखील घेतात. सर्व माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत मुलींच्या शिक्षणाच्या बाबतची. मुलींचं शिक्षण पद्धती आधी कशी होती, आता कशी आहे आणि पुढे कशी राहील, या सर्व विषयावरती आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार वृषालीजी.
नमस्कार.
आपण जर बघितलं, डायरेक्ट थेट प्रश्नाकडे येतो मी. 1848मध्ये पहिली शाळा सुरू झाली आणि त्यानंतर मुलींची प्रगती हळूहळू हळूहळू व्हायला लागली. ठीक आहे, विचार बदलले, काही ठिकाणी अनेक अडचणी निर्माण झाल्या. सावित्रीबाई फुलेंना देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागला. पहिल्या डॉक्टर आनंदीबाई जोशी असतील, रमाबाई रानडे असतील. तेव्हाची शिक्षण पद्धती आणि 2025 आजची शिक्षण पद्धती, काय फरक आहे, काय डिफरन्स वाटतो तुम्हाला एक शिक्षिका म्हणून?
1848 साली सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी पहिली शाळा काढली. त्याच्यामध्ये ज्योतिराव फुले म्हणा किंवा धोंडो केशव कर्वे आहेत, यांनी भरपूर, राजाराम मोहन रॉय, स्त्रियांसाठी भरपूर त्यांनी काम केलं.
बरोबर.
पण पूर्वीच्या काळी स्त्रियांची परिस्थिती फार बिकटीची होती म्हणू शकतो आपण, की चूल आणि मूल त्यांना सांभाळावं लागायचं आणि कन्फाईन टू फोर वॉल्स, की ही फक्त चार भिंतीच्या आतच राहणार, ही बाहेर कशी जाऊ शकते, असा लोकांच्या मनामध्ये विचार असायचा समाजामध्ये.
बिकट होती. बरोबर. हां. हां.
पण आता परिस्थिती अशी नाही आहे.
हां.
आता परिस्थिती अशी आहे की स्त्रिया सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आहेत. मग ते ॲस्ट्रॉनॉमी असू दे, डॉक्टर असू दे, इंजिनिअरिंग असू दे, पायलट असू दे, आज एकही क्षेत्र मुलींनी सोडलं नाही ज्याच्यामध्ये त्यांनी प्रगती केली नाही.
अच्छा. बरोबर.
तर हा फरक कुठे ना कुठे जाणवतो आपल्याला.
बरं. पण मॅडम, आपण जर बघितलं तर शहर आणि ग्रामीण भाग, आपल्या इथे भारतामध्ये शहर ग्रामीण म्हणजे परदेशातही तीच परिस्थिती आहे असं नाही, पण भारतामध्ये शहर आणि ग्रामीण भागामध्ये जर आपण बघायला गेलं तर शहरामध्ये ग्रॅज्युएशन वगैरे झालं तर मुलीचं लग्न लावलं जातं.
हो. हो. खरंय.
ग्रामीण भागामध्ये 10वी 12वी झाली की लगेच तिला स्थळ बघून तिचं लग्न लावलं जातं. मग ती इंजिनियरला दिली जाते किंवा शेतकऱ्याच्या घरी कुठेही वॉटेवर, पण पालक लग्न लावून मोकळं होतात. मग ती शिकते 12वी, मग शिक्षण कशाला? मग घरी जर चपाती भाजीच करायची आहे तर मग आई पण शिकवतेच लहानपणापासून, मग मी तिने घरी केलं पाहिजे.
खरंय, खरंय.
तुम्हाला काय वाटतं मग शिक्षण मुलींसाठी?
एक असा टॅग मुलींच्या डोक्यावर लावला जातो की ती शी is always dependent.
अच्छा.
जसं की लहान असताना तू वडिलांवर डिपेंडेड राहा, जेव्हा तू तरुण होशील तेव्हा तुझ्या नवऱ्यावर डिपेंडेड राहा, आणि जेव्हा तू म्हातारी होशील तेव्हा तुझा जो मुलगा असेल त्याच्यावर तू डिपेंडेड राहा.
हां. हां. हां, त्याच्यावर डिपेंड राहा.
हा डिपेंडंटचा टॅग मुलीच्या माथ्यावरून काढला तर नक्कीच आपला समाज सुधारेल. मी असं म्हणते की प्रत्येक पालकाने आपल्या मुलींना शिक्षण द्यावं, पण त्यांना त्यांचं करिअर घडवण्याची सुद्धा संधी द्यावी.
हां.
आजकाल पालक शिक्षण देतात मुलांना, मुलींना, पण ग्रॅज्युएशन झालं, 12वी झालं का लगेच लग्न लावून देतात.
हां. हां. हां.
त्याच्यामुळे मग काय होतं, मुलींना करिअर घडवणं जमत नाही.
बरोबर. बरोबर.
मग संसार आला, मुलं आली, मग या गोष्टींमुळे कुठे ना कुठे राहून जातं असं मला वाटतं.
हां. हां, मग मला तुम्हाला तेच विचारायचं आहे.
की जसं जुन्या काळामध्ये एक चौकट होती मुलीची, उंबरठा तिने ओलांडायचा नाही, उंबरठ्याच्या आतमध्ये राहायचं, घरी आपलं चूल मूल सगळं सांभाळायचं, बाहेर पुरुषांसोबत जास्त इन्व्हॉल्व स्त्रियांना होता येत नव्हतं.
हो. हो. हो, हो.
आता होतात स्त्रिया इन्व्हॉल्व, पण मला तुम्हाला विचारायचं, मग शिक्षण पद्धतीची चौकट निर्माण झाली का? कारण ग्रॅज्युएशन झालं की मग तुझं लग्न होणार, मग ग्रॅज्युएशन करायचं कशासाठी?
हं. ते समाजामध्ये लोकं दोन प्रकारची आहेत.
चौकट आहे का ती?
चौकट आहे मी म्हणू शकते, पण समाजामध्ये दोन प्रकारचे लोकं आहेत.
हं,
एक आहेत ते म्हणतात मुलींनी इंडिपेंडंट राहा, मुलींनी प्रगती करा.
हं.
पण एक लोकं जर मुलगी करिअर करत असेल आणि स्वतः मुलांना घर वाऱ्यावर सोडून पाळणाघरात मुलांना ठेवून स्वतःचं करिअर करत असेल, तर तीच लोकं तिला बोलतात, "अरे काय बाई आहे, करिअरकडे जास्त लक्ष देते, मुलांकडे जास्त लक्ष देत नाही."
हां. बरोबर.
पण हा प्रश्न नवऱ्याला कोणी विचारत नाही.
बरोबर.
हा प्रश्न मुलींनाच विचारला जातो.
हां. हां, हां.
तर कुठे ना कुठे मला असं वाटतं, की मुलगी कितीही हुशार असो, भले ती कॉलेजमध्ये टॉपर का असेना, पण तिला घराची जबाबदारी ही सांभाळावीच लागते.
हां, हां. बरोबर.
हा समाजामधला जो प्रश्न आहे किंवा हा पॉइंट आहे, हा कुठेतरी बदलणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
हं, हं. बरं, ठीक आहे. आता मला तुम्हाला एक विचारायचं आहे. तेव्हा तर इंजिनिअरिंग हे खूप डिफिकल्ट फॅकल्टी नव्हत्याच, खूप कमी लोकं त्यामध्ये होत्या होत्या पण खूप कमी लोकं होते.
हो, हो. खरंय. कमी होतंय.
पण मॅट्रिक केलं तरी मुलगा इंजिनियर झाला असं प्रत्येक पालकाला वाटायचं.
असं वाटतं. खरंय.
आता मुली, बहुतांश ज्या मुली आहेत त्या इंजिनिअरिंग किंवा मग आपल्या डॉक्टर क्षेत्रामध्ये वळतात. तुम्हाला काय वाटतं, एक शिक्षिका म्हणून, एक तुम्ही पण एका मुलीच्या माता आहात, मुलींनी कुठल्या फॅकल्टीकडे वळावं आणि कुठल्या फॅकल्टी अशी की जी पूर्ण घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळून स्वतःचा जॉब आणि स्वतःचं करिअर पण सांभाळेल?
हो. मी तेच म्हणते तुम्हाला, हा प्रश्न तुम्ही मुलींच्या बाबतीत मला विचारलात, पण मुलांना आपण हा प्रश्न विचारतो का? की तुम्हाला कुठलं घर सांभाळून तू कुठला फील्ड निवडशील?
नाही विचारला जात. ऑब्व्हियसली नाही विचारला.
मुलाला जे आवडतं किंवा जे बेस्ट आहे ते तू कर आपण म्हणतो.
हां, ते तू कर.
पण मुलींच्या बाबतीत आपण हा प्रश्न येतोच समाजामध्ये, की घर सांभाळून झालं पाहिजे असं क्षेत्र कुठलं?
बरोबर. बरोबर.
तर ही ते कुठेतरी समाज सुधारण्याची गरज आहे मला असं वाटतं, की घर सांभाळायची जबाबदारी मुलींवरच का?
हां.
संसार दोघांचा आहे, घर सांभाळण्याची जबाबदारी नवऱ्याची पण तितकीच असली पाहिजे, बायकोचीही तितकीच असली पाहिजे.
हां. बरोबर. हां.
त्यातल्या त्यात मला असं वाटतं, की शिक्षिका हे क्षेत्र जे आहे हे मुलींसाठी बेस्ट आहे. घर सांभाळून तुम्ही जॉब करू शकता.
हं. हं.
त्याचबरोबर डॉक्टरसुद्धा, मेडिकल फील्डसुद्धा मुलींसाठी बेस्ट आहे. तुम्ही क्लिनिक सांभाळून, डेंटिस्ट असेल एखादी मुलगी, तर क्लिनिक सांभाळून, घर सांभाळून होतं असं.
बरोबर. ओके. एक फील्डबद्दल तुम्हाला विचारतो. ह्या ज्या फील्ड तुम्ही सांगितल्या, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल किंवा आणखी इतर कुठल्या फील्ड असेल, पायलट तुम्ही सांगितलं, ह्या सगळ्या कॉर्पोरेट फील्ड.
हां. हो. हो.
पण एक आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आता येतात उदाहरणं, अनेक उदाहरणं समोर येतात की ह्या ह्या गावातल्या तरुणीनं उगवली शेती, मग ती करोड अर्धे करोडचं उत्पन्न.
करेक्ट. हो. हो. हो.
मग तरुणींनी, आजकालच्या नवीन तरुणींनी शेतीकडे वळू नये का?
का नाही? उलटा वळावं मी तर म्हणते. अशी कुठलीच गोष्ट नाही जी मुलगी करू शकत नाही. मुलगा आणि मुलगीमध्ये कामाबद्दल भेदभाव नाहीच आहे.
हं.
मी तर म्हणते आपला देश कृषी प्रधान आहे. मुलींनी तर अजून रिसर्च करावा, कुठले बियाणं चांगली आहेत, पिकं चांगली आहेत.
बरोबर.
आजकाल ॲग्रिकल्चरल इन्स्टिट्यूट आहेत पुण्यामध्ये, पुण्यासारख्या शहरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात.
बरोबर.
त्याच्यामध्ये सायंटिफिकली शेती कशी करावी, ऑर्गॅनिक सेंद्रिय शेती कशी करावी, ह्याच्याबद्दल प्रशिक्षण दिलं जातं.
हं.
ह्याच्यामध्ये नक्कीच मुलींनी करिअर करावं असं मला वाटतं.
बरं. मुलींचं तुम्ही जसं बोललात की मुलांना विचारलं जात नाही, मुलींना सगळं विचारलं जातं.
<chuckles> हां.
मग कुठेतरी पालकांचा एक तो हे असतो, म्हणजे रुबाब म्हणजे माझे वडील म्हणजे बघितलं की आम्ही घरामध्ये पुरुषप्रधान संस्कृती जी होती किंवा आजही आहे असं नाही, प्रत्येकाला धाक असतो, आई-वडिलांचा धाक हा मुलांवरती असलाच पाहिजे.
हो, हो. पुरुषप्रधान सोसायटी होती. हो. हो. हो.
मग मुली असं टॅकल करू शकत नाही का की नाही आई बाबा मला इकडे नाही, मला इकडे जायचं आहे, मला तुम्ही जाऊ द्या, मग नाही तू इकडेच जा, मग हे याच्यासाठी कसं टॅकल केलं पाहिजे?
हो. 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 मग ह्याचं येस. आजकाल एवढे बिझी झालेत सगळे, की वडील आपल्या कामामध्ये बिझी असतात, ऑफिसचं काम असतं, घरी आल्यावर पण त्यांना प्रेझेंटेशन्स असतात, तयारी असते.
हं, हं, बरोबर.
मुलांना आजकाल होमवर्क इतका दिला जातो की त्यांना वर बघायला वेळ नसतो, प्रोजेक्ट्स असतात.
हं,
आई घरकामामध्ये, एखादी आई वर्किंग असेल तर ती तिच्या कामात बिझी असते, त्याच्यामुळे एकमेकांबरोबर डिस्कशन होत नाही.
हो.
आपण बऱ्याचदा बघतो की पालक मोबाईलमधून व्हॉट्सअपद्वारे एकमेकांची चॅट करतात, ग्रुप चॅट्स होतात.
हां, हां.
तर हे थांबवून आपण एक ते दीड तास रोज सगळ्या म्हणजे पालकांनी आपल्या मुलांसोबत बसावं, त्यांच्या ज्या आवडीनिवडी आहे, दिवसभरात तू काय केलंस, तुला काय आवडतं काय नाही, कुठला प्रोग्राम आवडतो, न्यूज आजच्या काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जर डिस्कशन केल्या तर आपल्याला आपल्या मुलांना काय आवडतं हे समजेल, मुलांचे गुणदोष कळतील, कुठल्या कलेकडे कुठल्या क्षेत्राकडे आपल्या मुलांचा कल जातो हे पालकांना कळेल.
हं, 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 हं. हां, बरोबर.
आणि तेव्हाच जबरदस्तीने नाही तर मुलांच्या आवडीप्रमाणे आपण त्यांना क्षेत्र निवडून देऊ शकतो.
हं. ओके. म्हणजे आजपासून आपण 200 वर्षापूर्वीचा जो काळ बघितला, तो काळ आणि आजचा काळ ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं मुलींची किती टक्के प्रगती झाली असेल अंदाजे? कारण टॅगलाईन पण आहेत, मुलगी शिकली प्रगती झाली.
टक्केवारी जर काढली म्हटली तर 65% मुली आजकाल शिक्षित आहेत ॲज कम्पेअर टू मुलं.
हं,
तर कुठे ना कुठे मुलींचा आकडा जरा कमीच आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये.
हं,
आपण हे म्हणू शकतो की शहरामध्ये तर सगळ्याच मुली शिकतात, मग हा प्रश्न उगवतो कुठे?
हं.
हा प्रश्न खेडोपाड्यांमध्ये, गावांमध्ये कुठेतरी असं वाटतं की हिला पुढे जाऊन शिकायचं कशाला, हिला घरी जाऊन हिला नंतर घरच सांभाळायचं आहे, म्हणून आई वडील शिकवत नाहीत मुलींना, असं कदाचित असू शकतं.
हां. Okay, okay. ही टॅगलाईन पण आहे, मुलगी शिकली प्रगती झाली.
हो, एक मुलगी शिकली तर प्रगती होते, अख्ख्या कुटुंब शिकतं, आणि एक पुरुष शिकला तर तो एकटाच शिकतो, अशी टॅगलाईन तर आपण माहितीच आहे आपल्याला.
हां. <laughs> बरं ठीक आहे. एक शेवटचा प्रश्न तुमच्याकडून, तुमच्यापासून मला उत्तर पाहिजे. पुन्हा रिपीट होईल ते, कारण थोड्यापूर्वी आपण बोललो आहे. मुली ज्या आहेत ह्या कुठे बाहेर गेल्या, परदेशात गेल्या किंवा पुण्यात गेल्या, माझी मुलगी ऑक्सफोर्डमध्ये शिकली हे प्रत्येक पालकाला अभिमानाने सांगायला आवडतं.
हो, हो.
पण मग त्यावेळेस काय होतं, त्या मुलीवरती ते बळजबरी लादलेलं असतं की तू ऑक्सफोर्डला जाऊन डॉक्टर हो किंवा तू पुण्यामध्ये जाऊन इंजिनियर हो किंवा तू इथे जाऊन नर्स हो.
हो.
म्हणजे तिला व्हायचं असतं दुसरंच काहीतरी, तिला कलेची आवड असते, तिला डान्स व्हायचं, डान्स टीचर व्हायचं असतं किंवा तिला एक कलाकार व्हायचं असतं.
हो. हो.
पण त्यावेळेस तिच्यावरती ते लादलं जातं आणि मग ती जेव्हा पालकांचे पैसे घेऊन पुण्यामध्ये जाते, पालक फीस भरतात, भरमसाठ पैसे भरतात आणि मग शिक्षणाच्या पद्धतीला सोडून ती कुठेतरी दुसरीकडे वळते आणि तिकडे वळल्यानंतर मग शिक्षणाचा नाश होतो, मग पालकांना पण पश्चाताप होतो.
हो.
ह्या सगळ्या गोष्टीकडे कसं बघता?
मग जसं मी आधी पण बोलले की डिस्कशन असलं पाहिजे घरामध्ये, एकमेकांशी संवाद साधला पाहिजे. जसं लता मंगेशकरला जर आपण म्हणालो असतो की तू डान्समध्ये करिअर कर, किंवा सचिन तेंडुलकरला म्हणालं असतं की तू गाण्यामध्ये करिअर कर, किंवा माधुरी दीक्षितला म्हटलं असतं की तू ॲक्टिंग सोड आणि दुसरं काहीतरी कर.
हं, हं, हं.
संजीव कपूर आपण म्हणतो, एक मेल असून सुद्धा तो एक एक्सलंट कुक आहे.
येस, संजीव कपूर. ठीक आहे.
तर त्या त्या माणसाची ती ती इच्छा, प्रत्येक मुलांना आतून काय वाटतं की मला हे करायचं आहे, मला ह्याच्यात आवड आहे, ते जेव्हा पालक जाणून घेतील तेव्हाच देशाची प्रगती होईल, कारण तो मुलगा किंवा ती मुलगी मनापासून त्या क्षेत्रामध्ये काम करेल.
बरोबर. हं. ओके. एक शेवटचा प्रश्न.
नवीन पिढीतील मुलींना आणि पालकांना काय मेसेज द्याल आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून?
मी असं सगळ्या पालकांना सांगू इच्छिते की मुलांवर जबरदस्ती करू नका. मुलांना जे हवंय, जे आवडतं त्या क्षेत्रामध्ये त्यांना प्रगती करू द्या आणि नक्कीच त्यांच्याशी संवाद साधा. मूल आपण म्हणतो ना, जसं संस्कृतमध्ये एक श्लोक आहे की मूल जेव्हा 5 वर्षाचं होतं तेव्हा त्याला भरपूर लाड करा तोपर्यंत, जेव्हा ते 10 वर्षापर्यंत येतं तेव्हा त्याला मारू शकता तुम्ही, पण जेव्हा मूल आपलं 16 वर्षाचं होतं तेव्हा त्याच्याशी मैत्री करा.
बरोबर. बरोबर.
एका मित्राप्रमाणे, एका मैत्रिणीप्रमाणे तुम्ही तिच्याशी राहा. तर तसं प्रत्येक पालकाने करावं, ओपन डिस्कशन ठेवावं.
बरोबर.
मुलींना पालकांची भीती वाटता कामा नये की आई वडिलांनी सांगितलं म्हणून मी हे क्षेत्र निवडलं, अशी जबरदस्ती न करता जेव्हा ओपन डिस्कशन होईल तर नक्कीच मुली आपापल्या क्षेत्रामध्ये प्रगती करतील.
नक्कीच, नक्कीच. धन्यवाद मॅडम, खूप छान तुम्ही माहिती दिली आणि मुलींना एक मेसेज देखील गेलेला आहे.
येस. <laughs>
तर इथेच थांबूयात या कार्यक्रमामध्ये. तिला काय पाहिजे या कार्यक्रमातील पुढील विषयावरती नंतर नक्कीच भेटूया. तुर्तास इथेच थांबूया. कॅमेरामॅन माधवीसह अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.